जय महाराष्ट्र. शिवसेना.
नाही नाही, तसा नाही, सध्याच पक्षाचा माणूस आहे मी.
मग? बर.
बोला काय तुम्हाला बोलायचं माहिती.
नाही, हे बघितलं म्हणून शिवसेना म्हणलं हो.
नाही नाही, भगवा ही चौकड आहे आणि बघ कोण म्हणतं फक्त बाळासाहेब ठाकरे शिवसेना, कोण शिंदे नाही, कोण बिंदे नाही, ना कोण हमका नाही.
बरं, ही शिवसेना फुटली की ते उद्धव ठाकरे वेगळे, एक शिव- शिव- एक बर. पण आता बाळासाहेब ठाकरे नंतर एकनाथ शिंदे म्हणतात मी वारसदार आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी वारसदार आहे.
असेल कोण मी को हो का, ज्यानं पक्ष काढला ती, ज्यानं लेकरू काढलं ती बाप, इतरांना काढलेलं त्याला बाप म्हणत नसते.
हा बर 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 बर.
ही माझी माहिती आहे. मी जर माझं लेकरू काढलं तर माझंच नाव आहे का कोणाचं बी, कुणी मी कोणाचं लेकरू काढायचं ते म्हणायचं का माझं माझं.
हम्म हम्म. हे आता भाजप फडणवीस म्हणले मी पक्ष फोडला म्हणले.
ती लंड लंड फकीर आहे, लंड फकीर ती भाजप सगळ्याला गोळा करून घ्यायला लागलाय.
कोण?
त्याला वाटायला लागलं माझ्यासारखं पक्षीच नाही कुठं.
बर.
तिचं चुकीचं आहे. देतोय देणं म्हणजे का दहा रुपये देतो आणि पन्नास रुपये काढून घेतो या.
आता शेतकऱ्याला पण दोन एक हजार रुपये द्यायला लागले.
काय ते सोयाबीन अजून पडून आहे हा का त्याला काय काढी लावाय दोन हजार रुपये दिले म्हणजे झालं का त्याचं सारं?
बर बर.
हा
राम मंदिर बांधलं की भाजपनं?
त्याने एकट्यानं बांधलंय का?
मग कोणी बांधलंय मग?
त्याने एकट्यानं बांधलंय का? हा स सारं जग आहे त्या सगळं.
बर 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 बर
हा बरं, त्यानं काय केलं तर त्या ठाकरे साहेबांनी माहीत आहे का?
बर.
हा
शरद पवार माहित आहेत?
आहे ती की होय,
शरद पवारला अजितदादा सोडून जातात, ही या वयात सोडून जाणं.
ती येडा आहे, ती अजित दादा येडा झाला. त्याला काहीतरी कुणीतरी गोळी दिली एक बारकी ईडी व्हायची, एक बारकी हा येड व्हायची एक गोळी दिली या.
<laughs> ईडी.
आणि त्याला म्हणावं झालं बा झालं तुला औंधा नाहीच काय.
बर.
आम्हाला राजकारणातली ह्यांना आई सुद्धा कळत नाही आणि बहीण सुद्धा कळत नाही.
ही तुमच्या काळातलं राजकारण, तुम्ही जेव्हा तरुण होता आमच्यासारखं आणि आताच राजकारण, काय फरक वाटतो का तुम्हाला?
हे कुत्र्यासारखं झालं. कुत्रे एका कुत्री सात सात कुत्री, सात सात कुत्री.
हम्म. पहिलं असं नव्हतं.